सद्यस्थितीत जगभरात केवळ काही हजार सिंह शिल्लक आहेत. त्यापैकी भारतात केवळ सहाशे चौऱ्याहत्तर सिंह गुजरातमध्ये आहेत. मोठ्या संख्येने आफ्रिकेमध्ये असलेले सिंह आता मात्र आफ्रिकेपेक्षा गुजरातचे सिंह संरक्षित आहेत असं सांगणारा अहवाल समोर आलाय. काय आहे तो अहवाल, आपण पाहूया. नमस्कार, मी समृद्धी ढमाले, MahaMTB मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. अमेरिकेतील सिंहांपेक्षा भारतातील गुजरातमधील सिंह म्हणजेच एशियाटिक लायन्स अधिक सुरक्षित आहेत असं नमूद करणारा International Union for Conservation of नेचरचा अहवाल नुकताच प्रसिद्ध झाला. यापूर्वी नष्टप्राय म्हणजेच क्रिटिकली एंडेंजर्ड श्रेणीमध्ये असणाऱ्या आशियाई सिंहांची आता I U C एनने संभाव्य संकटग्रस्त म्हणजेच व्हल्नरेबल श्रेणीमध्ये नोंद केली आहे. गुजरात हे जगातील आशियाई सिंहांचे एकमेव अधिवास क्षेत्र आहे. जगात गुजरात आणि मध्य व पश्चिम आफ्रिकेत सिंह आढळतात. गुजरातमधील केवळ जुनागड या एकाच जिल्ह्यात आढळणारे सिंह आता मात्र राज्याच्या दहा जिल्ह्यांमध्ये विखुरलेले आहेत. या जिल्ह्यांमध्ये जुनागड बरोबरच अमरेली, जामनगर, पोरबंदर, गीर सोमनाथ, राजकोट, भावनगर, बोटाद, अहमदाबाद आणि सुरेंद्रनगर यांचा समावेश आहे. यापूर्वी गुजरातमधील आशियाई सिंहांचे वर्गीकरण पॅन्थेरा लिओ पार्सिका या शास्त्रीय नावाने करण्यात आले होते. मात्र आता I U C एनने या तिन्ही प्रदेशांमध्ये आढळणाऱ्या सिंहांच्या आनुवंशिक समानतेमुळे त्यांना एकत्र करून त्यांचे वर्गीकरण पॅन्थेरा लिओ लिओ या एकाच शास्त्रीय नावामध्ये केले आहे. I U C एनच्या अंदाजानुसार आज जगात तेवीस हजार सिंह आहेत, ज्यात गुजरातमध्ये सहाशे चौऱ्याहत्तर सिंहांचा अधिवास आहे. I U C एनच्या म्हणण्यानुसार आफ्रिकेमध्ये सिंहांची संख्या तेहतीस टक्क्यांनी कमी झाली आहे. आफ्रिकेमध्ये सातत्याने होणाऱ्या अधिवासाचे नुकसान आणि शिकारीचे वाढलेले प्रमाण हे सिंहांची संख्या कमी होण्यास कारणीभूत आहेत. आफ्रिकेमध्ये सिंहांच्या तीन पिढ्यांपैकी तेहतीस टक्के घट होण्याची शक्यता असून भारतात ही टक्केवारी केवळ दोन टक्के इतकीच असल्याचं I U C एनने नमूद केलं. सुरक्षित अधिवास आणि शिकारीपासून बचाव या दोन कारणांमुळे सिंह भारतात अधिक सुरक्षित राहू शकतात असंही I U C एनच्या अहवालात म्हटलं आहे. आफ्रिकेपेक्षा गुजरातच्या काही भागांमध्ये सिंहांना अधिक संरक्षण आणि जागांची उपलब्धताही करून दिली आहे. तसेच मानव सिंह संघर्षाचे प्रमाण अधिक असले तरी भारतातील समाजाने त्यांच्याप्रती सद्भावना दाखवत त्यांच्यासोबत सहजीवन स्वीकारले आहे. गुजरात आणि पर्यायाने भारत हा वन्यजीवांप्रती सहजीवनाचा मार्ग हळूहळू स्वीकारतोय का, याविषयी तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक आणि शेअर जरूर करा. धन्यवाद.